हाय ताईंनो, आम्ही आलो आज रानात आणि आंब्याची झाडं बघा एवढी आणल्यात. किती आहेत र? 10 आंब्याची झाडं आणल्यात अजिंक्यने तिकडून वड्याला तिकडं ही इथं आंब्याचं झाड आहे मोठं आणि ती उन्हाळ्यात त्याच्या कायऱ्या पडून पडून लय आंबे उगावली होती. तर हो काही 10 आंबे आणल्या त्यांनी जाऊन आणि आता आम्ही हो काही असं तालीने लावणार आहे. गवत पण लय आहे, पण गवत काढून काढून आता आहे श्रावण महिना, आता पावसाच्या दिवसात पाऊस पडून पडून ती बरोबर येते मनाने. फक्त उन्हाळ्यात थोडं पाणी घालून त्याला जपावं लागेल. इकडं तर सगळी पांढरी माती, इकडं तर येणारच नाही, तर काळ्याच रानात लावावं लागेल. इथं लावायचं का मग असं तालीच्या पोटाला? हो का असं काळ्या रानात? ती तांबड्या रानात येणार नाही, जळून जात्यानं. त्याला सांगितलंय का पाणी नेऊन द्यायला? तो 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 तर इकडं आलाय तो. उकर मग पटपट चल. असं गवत आहे, मरणाची अडचण आहे. तर झाल्यात बरं का सगळी झाडं लावून आंब्याची आणि मी येऊन बसले आत्ताच. हो का इथं पाठी पण मोकळीच आहे. सर्व मिळून 10 झाडे लावल्यात आणि इकडच्या साईडला पण इकडं पण त्यांनी झाडे लावल्यात. तेव गेलाय पुढं, म्हणला निम्म्याच झाडांना पाणी घातलं आणि निम्मी झाडं तशीच राहिली. तेव्हा म्हणला बादली भरून आणतो आणि बाकीच्या झाडांना घालतो. तर बाकीची झाडं झाल्यात. आता पाऊस पण येईल, श्रावण महिना चालू, पुढं गणपतीत अजून घट बसत्यात त्या टायमिंगला पण बराचसा पाऊस येईन. मग म्हणलं त्या पावसात ती झाडं मोठी होऊन जात्यान, जगत्यानं होईल जरा उन्हाळ्यात त्रास पाणी घालायला, पण झाडं होऊन जातात. आता त्यातली काही जात्यानं काही येत्यानं, जेवढी जात्यान तेवढी जात्यानं आणि जेवढी येत्यान तेवढी येत्यान, जेवढी आपल्या नशिबात आहेत तेवढी. हो का हिता येऊन बसले बाजरीत. बाजरी आता बरीच मोठी मोठी झाली, एकदम हिरवीगार, खत घातल्यामुळे एकदम हिरवीगार अशी झाली. आणि हो का ही राहिले हितालचं ट्रॅक्टर हाणायचं, कारण की एका साईडला मका आणि एका साईडला बाजरी असल्यामुळं काय ट्रॅक्टर तिथं घालता चालणार नाही, त्याच्यामुळं असं गवत आले. आणि जर सगळीकडेच नसता बरं का घातला, हो का इकडं पण नसताना तो हो का असंच गवत झाला असतं इथं पण. तर चला आता जाते मी पण घरी. Bye bye.